नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच टेस्टी, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अरबी फ्राय. खूपच टेस्टी आणि खूपच सोपी रेसिपी आहे. अगदी फिश फ्रायसारखी लागणारी ही रेसिपी आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी ही एकदम भन्नाट रेसिपी असणार आहे. खूपच टेस्टी आणि खूपच सोपी, अगदी झटपटीत तयार होणारी ही रेसिपी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. क्रिस्पी अरबी फ्राय करण्यासाठी इथे मी पाव किलो अरबी घेतला आहे. सर्वप्रथम पाण्याने अरबी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढली की स्टीमरमध्ये साधारणतः 10 मिनिटासाठी वाफवून घेतली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा 2 शिट्टीमध्ये शिजवून घेऊ शकता. तर इथे आपण 10 मिनिटासाठी अरबी वाफवून घेतली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचे स्लाइस करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही हाताने प्रेस करून सुद्धा ही रेसिपी तयार करू शकता. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे आपण सर्व अरबी स्लाइस करून घेतली आहे. त्यानंतर आपण यावर मसाला टाकूया. फिश फ्राय करण्यासाठी जसं आपण मसाला तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपण मसाला तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी 1 चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे लाल तिखट घ्यायची आहे, 1 चमचा धने जिरे पूड आणि 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचा मीठ टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी मसाला सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कोटिंगसाठी इथे मी 2 चमचे बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे व ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मॅरिनेट केलेले स्लाइस केलेले अरबीचे तुकडे त्यामध्ये संपूर्ण बाजूने त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्राय करून घ्यायचे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवायचा.
आणि 5 मिनिटासाठी चांगले कुरकुरीत होईपर्यंत अरबी फ्राय करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 मिनिटासाठी अरबी फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय केलेले अरबीचे स्लाइस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच टेस्टी, अतिशय झटपटीत तयार होणारी फिशसारखी लागणारी अरबी फ्राय खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.